नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आताच्या ह्या घडीतली ही सर्वात मोठी बातमी. सटाण्यात माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या जाहिरातीवरती राष्ट्रवादी काँग्रेसचा संताप, जनतेला कर, नेत्याला मुभा. सटाण्यात माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी परवानगी न घेता शहरातल्या भिंतींवर वॉल पेंटिंग आणि जाहिराती केल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं केला आहे. सर्वसामान्य नागरिकांकडून जाहिरातीसाठी कर वसूल केला जातो, मग माजी नगराध्यक्षांना अशी मुभा का, असा संतापजनक सवाल राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी नगरपालिका प्रशासनाला केला आहे. माजी आमदार संजय चव्हाण, शहराध्यक्ष भरत काटके, माजी नगरसेवक मनोज सोनवणे, सुमित वाघ, विलास सोनवणे, राजेंद्र डोंगरे, चेतन वणीस, अल्ताफ मुल्ला, रामा पवार आणि मुन्ना कासिम यांनी नगरपालिकेच्या मुख्य अधिकारी ज्योती भगत यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. निवेदन दिल्यानंतर मुख्य अधिकारी ज्योती भगत यांनी तातडीने कारवाई केली आहे. परवानगी विना लावलेले बॅनर, पोस्टर आणि वॉल पेंटिंग काढून टाकण्याचे आदेश संबंधित विभागाला देण्यात आले असून त्याची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. परवानगीशिवाय कोणाच्याही जाहिरातीला सटाण्यात स्थान मिळणार नाही, असे स्पष्ट संकेत मुख्य अधिकारी ज्योती भगत यांनी दिले आहेत. मात्र ह्या प्रकरणाने दुहेरी निकषांचा मुद्दा उचलून धरलाय. नागरिकांकडून कर आकारला जातो, तर माजी नगराध्यक्षांना परवानगीशिवाय जाहिरातबाजीची मुभा कशी मिळाली, हाच प्रश्न आता शहरभर चर्चेत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आक्षेपनंतर सटाणा शहरातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सटाण्यातील ह्या जाहिरातीच्या वादाकडे आता शहरवासियांसह संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. प्रशासन यापुढे खरंच नियमांची अंमलबजावणी काटेकोरपणे करणार आहे का, की पुन्हा सत्ताधाऱ्यांना मुभा दिली जाणार? सटाण्यातील ह्या जाहिरातीच्या वादाकडे आता शहरवासियांसह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. प्रशासन यापुढे खरंच नियमांची अंमलबजावणी काटेकोरपणे करणार का, की पुन्हा सत्ताधाऱ्यांना मुभा दिली जाणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.
करेल, नसेल तर त्याच्यावर अं, कारवाई करण्यात येईल.
मॅडम, ते गेल्या दहा दिवसापासून लावलेले आहे. मॅडम, आता चेक करा.
परवानगी आहे का?
मी बघते.
बोलवा ना.
दोन हा, कारण आपल्याला मागची तारीख बघायची, त्याच्यामुळे काही विषय नाही.
बोलवा, आता चेक करा. हो.
आणि नंतर
पैसे भरले त्याचीच मागची तारीख बघायची आहे.
हा हा
आमच्या माहितीप्रमाणे तशी कुठलीही परवानगी आजपर्यंत दिलेली नाही.
हा.
संबंधिताने पण तसे काही आपलं अर्ज म्हणजे पैसे पण भरलेले नाही. त्याच्यामुळे तात्काळ तात्काळ
त्याच्यावर गुन्हा
हो.
आजच्या आज आजच्या आज ते सगळे भिंतीवरचे पोस्टर काढण्यात यावे आणि संबंधितांवर आजच्या आज गुन्हे दाखल करण्यात यावे.
गुन्हा दाखल व्हा.
वसुली बोलून घ्या मॅडम, एक एक विषय क्लिअर होतो.
ही आमची मागणी आहे.
वसुली
पण त्यांना पंचवीस तारखेला पत्र दिले.
ओके, पंचवीस तारखेला पत्र दिलं.
पंचवीस म्हणजे काल सोमवारी.
मी पत्र दिल्यानंतर यांनी प- जागे झाले.
ठीक आहे, तो काही विषय नाही मॅडम. आता एक तर आपली परवानगी नाही, हे एकदा क्लिअर झालं.
हो.
ते बोर्ड तात्काळ काढा आणि गुन्हा सुद्धा तात्काळ
दाखल करा.
गुन्हा दाखल करा त्यांच्यावर.
एक काम करा, सर्वे करून घ्या. ज्यांचे ज्यांचे बॅनर, मला एका तासात रिपोर्ट पाहिजे. अख्ख्या शहरामध्ये ज्यांचे ज्यांचे विना परवानगा बॅनर, पोस्टर्स आणि हे आहेत ना, अं, तर एकतर त्यांच्यावर कारवाई करा, म्हणजे ती काढण्याची कारवाई करा आणि गुन्हे दाखल करा. ही जर त्यांची मागणी असेल तर सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
नाही, तुम्ही सगळ्यांवर करा, पण पर्टिक्युलर पहिले आमची जी अ, मागणी आहे याच्यावर पहिले करा. याने शासकीय तुमच्या नगरपालिकेच्या देवस्थानांवर, अ, पंचायत समितीच्या सर्व भिंतींवर ते बॅनर्स लावले गेले आहेत.
काय देवस्थानावरती बॅनर लावेपर्यंत काढण्याची कारवाई पोलीसला बोलवा जरा त्यांना.
पीडब्ल्यूडी हो, देवस्थान तुमच्या तुमच्या नगर
गेल्या पंधरा दिवसापासून शहर विद्रुपी विद्रुपीकरणाच्या नावाखाली ज्या कामामध्ये माननीय नगराध्यक्ष यांचं कुठलंही योगदान नसताना शहरातल्या वेगवेगळ्या ठिकाणी खाजगी सरकारी जागांवर काही भित्तीपत्रकं त्या ठिकाणी लावली गेलेली होती आणि त्यामुळे उच्च न्यायालयाच्या न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा अवमान पण त्या ठिकाणी झालेला होता. शहर विद्रुपीकरण त्याच्यामुळे होत असल्यामुळे आम्ही आज मुख्याधिकारी ज्योती भगत यांना त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि कुठलीही परवानगी नसताना ते बोर्ड लावले गेलेले होते. ती बोर्ड लावलं लावत असताना नगरपालिकेची कुठलीही परवानगी आजपर्यंत तरी त्या ठिकाणी मिळालेली नव्हती. त्याच्यामुळे ते बोर्ड तात्काळ हटवण्यात यावे ही आमची प्रामुख्याने मागणी आज मुख्याधिकारी मॅडम यांच्याकडे आम्ही केलेली आहे. आणि त्याचबरोबर हे बोर्ड आजपर्यंत जर आज दिवसभरामध्ये जर काढली गेली नाही किंवा आज सायंकाळपर्यंत संबंधितांवर गुन्हा दाखल झाला नाही तर उद्या याच ठिकाणी अकरा वाजता सटाणा नगरपालिकेला आम्ही टाळं ठोकणार आहोत, याची पण आम्ही माहिती मुख्याधिकाऱ्यांना दिलेली आहे.